पालकमंत्री महोदय चांगल्या हेतूनच भेटले असतील असं माझं पक्क मत आहे फक्त त्यांनी कोणत्या मार्गाची सूचना केली कारण ते देवठानला म्हटले की देवठान मार्ग करू आपण असं जर म्हटले आहे तर आता आणि हा मार्ग जर आम्हाला योग्य वाटतो तर त्यांनी यावेळेस कोणत्या मार्गाचा निश्चितपणे आग्रह धरलेला आहे भारतीय जनता पक्षाला या विषयावर बोलण्याचा अधिकार आहे काय त्यांनी भगतसिंग कोश्यारी आपले राज्यपाल होते त्यांनी काय तुलना केली होती छत्रपती शिवाजी महाराजांशी त्यांना तर तुम्ही त्यांचा सन्मान केला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतली श्रद्धा दाखवण्याचा खोटा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने करू नये त्यांची कोणतीही श्रद्धा ही छत्रपती शिवाजी महाराजांवर नाही ही वस्तुस्थिती हो। आहे पुणे नाशिक हायस्पीड ट्रेनच्या बाबतीतली विषय सध्या गाजतो आहे आणि त्यामध्ये आमचा आग्रह आहे की कोणत्या परिस्थितीत पुन्हा नाशिक ही हायस्पीड ट्रेन ही झाली पाहिजे तो मार्ग झाला पाहिजे आणि आपल्या या विभागातल्या सर्व सुविधा त्यामुळे कनेक्टिव्हिटीच्या वाढणार आहेत व्यापार वाढणार आहेत लोकांच्या नागरिकांना सुविधा मिळणार आहे यामध्ये काही आंदोलनही झाली यामध्ये पूर्वीपासून मी माझा सहभाग काही ना काही निमित्तानं होता आ, हे काम थांबल्याचं मला वाईटच वाटलं ही वस्तुस्थिती आहे तथापि आता सगळ्या आंदोलनानंतर आणि चर्चेनंतर माननीय पालकमंत्री मान्य रेल्वे मंत्र्यांना भेटलेले आहेत राधाकृष्ण विखे पाटील रेल्वे मंत्र्यांना भेटलेले आहेत मला फक्त एक माहिती त्यांच्याकडून पाहिजे जनतेला पाहिजे ती दिली तर आणखी चांगलं होईल की त्यांनी ज्यावेळेस रेल्वे ते भेटले त्यावेळेस त्यांनी कोणत्या मार्गाच्या बाबतीत आग्रह धरलेला आहे याच्यामध्ये दोन मार्ग स्पष्टपणे आता दिसत आहेत की जो पोखरी हवेली स्टेशन असणार समनापूर खोकल्या हवेली किंवा देवठाण हे दोन मार्ग तर आम्हाला दिसत आहेत यांनी कोणत्या मार्गाचा आग्रह यामध्ये धरलेला आहे आणि या मार्गामध्ये हे मार्ग कसे जातात या याबाबतीतली थोडी माहिती द्यावी त्या माध्यमातून जनतेला विश्वासात घ्यावं ही अपेक्षा आमची आहे नाही नाही पालक मंत्री महोदय चांगल्या हेतूनच भेटले असतील असं माझं पक्क मत आहे फक्त त्यांनी कोणत्या मार्गाची सूचना केली कारण ते देवठानला म्हटले की देवठान मार्ग करू आपण असं जर म्हटले आहे तर आता आणि हा मार्ग जर आम्हाला योग्य वाटतो तर त्यांनी यावेळेस कोणत्या मार्गाचा निश्चितपणे आग्रह धरलेला आहे एवढंच समजावं आम्हाला बाकी काही नाही सकाळ जे वक्तव्य केलं त्याच्यावरती राज्यात जे आहे ते नाही एक तर खरं म्हणजे त्यांच्या बोलण्याचं विपर्यास झाला असं माझं मत आहे तर माननीय हर्षवर्धन सापकाळ आमचे अध्यक्ष आहे आणि त्यांनी एक म्हटलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांपासून स्फूर्ती घेऊन ते परकीयांविरुद्ध लढले टिपू सुलतान हे हे वाक्य पहिले लक्षात घेतलं म्हणजे का त्या टिपू सुलतानांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना मानलं आहे याच्यामध्ये ही पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे परंतु दुसरा प्रश्न माझा असा आहे की भारतीय जनता पक्षाला भारतीय जनता पक्षाला या विषयावर बोलण्याचा अधिकार आहे काय त्यांनी भगतसिंग कोश्यारी आपले राज्यपाल होते त्यांनी काय तुलना केली होती छत्रपती शिवाजी महाराजांशी त्यांना तर तुम्ही त्यांचा सन्मान केला त्यांना पद्मभूषण केलं वाटतं म्हणजे कशा खातात छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांनी अवहेलना केली होती खरं म्हणजे त्यांनी तर त्यांचं त्यांचं पद्मभूषण झाले ते प्रशांत कोरटकर काय बोलले होते सुधांशी त्रिवेदी काय बोललेले आहेत आपण सगळे आठवा श्रीपाद छिंदम काय राहुल सोलापूरकर काय काय बोलले होते आणि याच्यापेक्षा पलीकडे जाऊन तुमचा ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा कोकणपट्टीत जो पुतळा होता वाऱ्यानं पडतो तो आणि काय तो पुतळ्याची काय अवहना झाली कुणी ह्या त्याच्यातले कोण आर्किटेक्ट कोण पाहणारे कोण कल्पक आणि कोणी भ्रष्टाचार केला याची चौकशी केली का तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतली श्रद्धा दाखवण्याचा खोटा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने करू नये त्यांची कोणतीही श्रद्धा ही छत्रपती शिवाजी महाराजांवर नाही ही वस्तुस्थिती कारण वेळोवेळी त्यांनी अपमानच केलेला आपल्या सगळ्यांना दिसतो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वाऱ्यानं उडून जातो त्यावेळेस का नाही तुम्ही निषेध केला त्याचा त्यावेळेस का बसले काय चौकशी केली कोण गुन्हेगार त्याचं याचंही उत्तर मिळालं पाहिजे भाजपचे नेते म्हणतात की सप्तचे जीप साठले पाहिजे काळात असणार बक्षीस ठेवले त्यांनी असं हे त्यांना काहीच अधिकार नाही छत्रपती शिवाजी महाराजांवर श्रद्धा दाखवण्याचा तो अधिकार त्यांनी गमावलेला आहे वेळोवेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत चुकीचे उद्गार काढलेले आहेत सर एपस्टीन फाईटचे मुद्दा आता सध्या गाज गाजत आहे आणि त्याच्यावर फार मोठ्या नेत्यांचे नाव येत हो आहे काय म्हणणार आहात अवस्था नाही आता आपण तर सर्वजण ऐकतोच आहोत परंतु एसटीन फाईलनं काय कोणाचं बदनामी काय याच्यापेक्षा आमच्या शेतकऱ्याचं मात्र मोठं नुकसान त्या एसटीन फाईलनं केलेलं आहे केवळ त्यामुळं आम अमेरिकेबरोबर करार करावा लागला आणि शेतीमालाचं शून्य ड्युटी बसणार आहे त्याच्यावर आणि ते आवक अमेरिकेचे होणार आहे ते मोठाले श्रीमंत शेतकरी जे आहेत अमेरिकेतले ते इथं काही शेती उत्पादन पाठवणार आहेत एसटी फाईलना फार मोठा तोटा आमच्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांचा केला ही वस्तुस्थिती आहे आणि आमचं माल मात्र ते जात आणि अठरा टक्के टॅक्स त्याच्या उलटा ड्युटी बसणार आहे याच्याविषयी काय एस टीम फाईलचं काय कोण राजीनामे देत आहे कोण कोण गप बसून घेत आहे याच्यावर आम्हाला काय आमच्या शेतकऱ्याचं काय होणार त्या एसीचा काही संबंध नसताना आम्हाला त्रास होऊन राहिला शेतकऱ्याला ही वस्तुस्थिती आहे